प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रति देऊन टाका ना तुमच्या, ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
या आमच्या भगिनी तुम्हाला इथं जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये जर दखल घेतली
तुम्ही काय केलं?
दिवसापासून बोललोय, तुम्ही
असती
तुम्ही जर एवढे
ऐकून घ्या.
ना तर आज वैष्णवीची हत्या झाली नसती.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे अति होत आहे.
वैष्णवीची हत्या वैष्णवीची हत्या त्यामुळे
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं
दोन
झाली.
पाहिजे.
मिनिटं, आमची चर्चा
तर आम्ही जाऊ दे बोलतोय.
थोडं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
सगळ्यांची झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं, मग ते
स्टेशनला
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
जर बोलतात हा मग
रात्री नऊ नंतर होती.
केलेले.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पीचे डॉक्युमेंट पूर्वी जुनी दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय प- हाल झाली? ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा तुम्हाला तुमच्या तिकडं अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाही.
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेली.
तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिने झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
नाही नाही, न्याय दुर्लक्षित झाला, हे इथं थांबत दुर्लक्षित झाला न्याय.
हा मग सांगा ना तुमची भूमिका. मग का नाही दिला याच्यापूर्वी न्याय? आता सुद्धा पंधरा मिनिटं या, या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
हा, इथं विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून.
हा,
आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळेजण हात जोडून सांगतात बोला बोला, आपण एवढं या दारात एवढा वेळ घालवला यांनी इथं.
दारात तुम्ही एवढा वेळ दारात तुम्ही एसपी बोलणार आहे, हे बोलणार आहे, ते बोलणार आहे.
कोणाला नाही दिलं उत्तर.